भरल्या वांग्याची भाजी न आवडणारी शंभरात एखादी व्यक्तीच असेल असे मला वाटते. अगदी चमचमीत आणि मसालेदार रश्श्याची भरल्या वांग्याची भाजी पाहताच भूक दुपटीने वाढते. अशाच प्रकारे भूक दुपटीने वाढवणारी चमचमीत आणि मसालेदार भरल्या वांग्याची भाजी आज आपण करणार आहोत. कुठल्याही प्रकारचं वाटण तयार करून न घेता अगदी घरगुती पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. तुम्ही जर अशाच प्रकारे घरी ही भाजी बनवलात तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत ही भाजी शिल्लकच राहणार नाही हे मी खात्रीपूर्वक सांगते. चला तर रेसिपीकडे वळूयात. इथे पाच ते सहा वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. देठाकडचा थोडासा भाग कापून सुरीने त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. तसेच त्याबरोबरच एक वांगी मी या पद्धतीने छोटे आणि उभे काप करून घेतलेले आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा या पद्धतीने चिरून घेतलेला आहे. वांग्यात भरण्यासाठी आपण मस्त असं सारण तयार करून घेऊया. इथे मी दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेली आहे. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर कुटलेले एक चमचा घातलेला आहे. धन्या जिऱ्याची पूड, दोन चमचे काळं तिखट आणि थोडंसं मीठ घातलेले आहे. आता वरून आपण यामध्ये साधारण सात ते आठ थेंब लिंबाचा रस मिक्स करून घेऊयात आणि एक अर्धा चमचा आपण साखर देखील घातलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा लाल तिखट आणि हळद हे देखील मी याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व घटक आपण हाताने छान या पद्धतीने मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपलं मसाला सारण परफेक्ट तयार होईल. या पद्धतीने हे सारण असावे, फार पातळ किंवा पाणी घालून आपण ते मिक्स करून घ्यायचं नाही. आता हे तयार झालेलं सारण आपण या पद्धतीने या वांग्यामध्ये अगदी छान ठासून ठासून भरून घेऊयात. अगदी व्यवस्थित भरपूर असं सारण आपण यामध्ये घालणार आहोत. सारण भरल्यानंतर वांगं या पद्धतीने छान प्रेस करून घ्या, म्हणजे भाजी शिजताना सारण एकीकडे व वांगं एकीकडे होणार नाही. अशा प्रकारे दाबून दाबून मी सर्व वांग्यात मसाला भरून घेतलेली आहे. आता कढईत तीन ते चार चमचे आपण तेल घालूयात आणि जिरे व मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात पुन्हा एक चमचा मी आले लसणाची पेस्ट घातलेली आहे. आले लसणाची पेस्ट छान खमंग परतून घेतल्यानंतर त्यात चिरून घेतलेला कांदा आणि थोडंसं हळद घालून आपण ते मऊ करून घेऊयात. कांदा मऊ झाल्यानंतर त्यात बारीक चिरून घेतलेल्या वांग्याच्या फोडी देखील थोडंसं परतून मऊ करून घेऊयात. आता यामध्येच आपण भरून घेतलेली वांगी या पद्धतीने ठेवून वरून एक दोन चमचे तेल घाला आणि चवीनुसार मीठ घाला. आता हे सर्व वांगी आपण छानपैकी हलक्या हाताने एक दोन मिनिटासाठी छान या पद्धतीने वर खाली परतवून घेऊयात आणि वर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घेऊयात. मसाला भरलेले वांगी रश्श्यातच तुम्ही डायरेक्ट शिजून न घेता या पद्धतीने सुरुवातीला वर झाकण ठेवून छान मऊसर वाफवून घ्या.
आता हे आपलं भरून झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं सारण आहे, यामध्ये मी साधारण एक वाटी पाणी घालून मिक्स करून घेत आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण भाजीमध्ये या पद्धतीने ओतून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने हे सर्व घटक आपण मिक्स करून घेऊयात. अगदी छान मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. सुरुवातीला वाफेवरच आपण वांगे छान मऊ करून घेतल्यामुळे आता शिजायला जास्त वेळ लागणार नाही. पहा, अगदी कमी वेळात अगदी मस्त असं वांगं शिजलेलं आहे. चमचमीत, झणझणीत आणि मसालेदार असं भरलं वांगं आपलं तयार आहे. अशा प्रकारे ही भाजी करून पहा, ताटातच काय कढईतसुद्धा शिल्लक राहणार नाही. सर्वजण आवडीने खाऊन फस्त करतील. आजची झटपट तयार होणारी भरल्या वांग्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखीन अशा चमचमीत मसालेदार रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.